Audio Jungle. Audio Jungle.
आजच्या या प्रसंगी एक दाता म्हणून मी आणि माझे पती आज इथे उपस्थित आहोत आणि कन्यादान तिन्ही आमच्या हस्ते करण्यात आला, त्याचा मला विशेष खूप आनंद आणि अत्यंत मानास्पद वाटतंय. गणेश, मन्मथ, तरणजीत तसेच सारिका, अर्चना, दीक्षा या तिघा वधूवरांच्या नव्या जीवन प्रवासासाठी मी आम्हा दोघांतर्फे तसेच क्लबतर्फे मनपूर्वक शुभेच्छा देते. या मंगल सोहळ्यात त्यांचं वैवाहिक जीवन प्रेम, आदर, सहकार्य, संवाद आणि सौख्याने सदैव नटलेलं राहो हीच प्रभूचरणी प्रार्थना करते. नवीन नात्यांना समृद्धीची, आनंदाची आणि उत्तम आरोग्याची अखंड साथ लाभो. घरात सदैव शांती, समाधान आणि परस्पर सन्मान नांदो. ईश्वर या वधूवरांना उत्तम विचार, योग्य निर्णय व आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर यश यश देत राहो हीच आशीर्वादासह नम्र विनंती. धन्यवाद.
आजच्या आजचा दिवस इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडच्या इतिहासातील एक विलक्षण आणि अविस्मरणीय दिवस आहे. तीन दृष्टीहीन जोडप्यांच्या विवाह सोहळ्याचा साक्षीदार होणं हे आमच्यासाठी खरोखरच भाग्य आणि सौभाग्याची गोष्ट आहे. सर्वप्रथम आम्हाला ही पवित्र आणि सुंदर सं-, मंगल संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल श्रीयुत वाघमारे आणि पास्ट प्रेसिडेंट शकूजी यांचा मी मनपूर्वक आभार मानते. आमच्या तीन वधूंचे आई-वडील जयश्री व अनिल, सुधीरजी, रेणू व रवी सविता आणि निर्मल गुरुदीपजी यांनी कन्यादानाची जबाबदारी घेत उदारतेने सर्व खर्च प्रायोजित केला, त्याबद्दल आम्ही मनपूर्वक ऋणी आहोत. आमच्या अध्यक्षा कमल आणि हरविंदरजी यांनी विवाहस्थळ आणि भोजन व्यवस्था प्रायोजित केली. तसेच श्री अभिषेक सहाय यांनी संपूर्ण भांड्यांचा सेट देऊन मदत केली, त्यांचे मनपूर्वक आभार. या कार्यक्रमासाठी विविध प्रकारे उदार मनाने मदत करणारे सर्व सदस्य आणि मित्रांचे आम्ही मनपूर्वक कौतुक आणि आभार मानतो. आपल्या सहकार्याशिवाय हा सुंदर सोहळा शक्य झाला नसता. तसेच विवाह सोहळ्याचे सर्व विधी अत्यंत शिस्तबद्ध आणि पद्धतशीरपणे पार काढल्याबद्दल ज्ञानप्रबोधिनीच्या स्वयंसेवकाचे मी मनपूर्वक आभार मानते. आमंत्रण स्वीकारून या भव्य कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल chief guest I I P I W R Charuji यांचे पण हार्दिक आभार. कार्यक्रमाची उत्तम सेवा आणि सहकार्य दिल्याबद्दल बचत सिंग ढाबा येथील सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार. तसेच आमच्या सर्व जोडप्यांचे नातेवाईक, रोटेरियन आणि पास्ट प्रेसिडेंट्स यांचे मनपूर्वक आभार. आपले आशीर्वाद, प्रेम आणि सहभागामुळे आजचा दिवस खरोखर संस्मरणीय झालेला आहे. Thank you.